नमस्कार शेतकरी मित्रांनो, agri रायडरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कर्जमाफीतून कोणते शेतकरी वगळले जाणार, त्यात तुम्ही तर नाही ना, हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, राज्यात अतिवृष्टी व वातावरणातील बदल यामुळे शेतपिकाचे अतोनात नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी यासाठी बच्चू कडू यांनी मोठे आंदोलन उभारले होते. ह्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री यांनी 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करू असे त्यांनी जाहीर केले. तर ह्याच आदेशानुसार सरकारने जिल्हा बँकेकडून जे कर्ज थकबाकीदार आहेत आणि जे नियमित कर्ज भरतात त्यांची यादी मागवली आहे. पण सरकारने कोणाला कर्जमाफी मिळणार यासाठी कोण पात्र आहात हे जाहीर केलेले नाही. ती माहिती जाहीर करावी असे शेतकरी नेत्यांना वाटते. यात 2020 ते जून 2025 पर्यंत सलग 5 वर्षाची कर्जाची माहिती सरकारने मागवली आहे. आणि यात शेतकरी नेत्यांना वाटते की यात अतिवृष्टीग्रस्त शेतकरी व 2025 नंतरचे थकबाकीदार यांना यामध्ये डावलण्यात येत आहे असा त्यांनी आरोप केला आहे. राज्यातील शेतकऱ्यांवर जवळपास 40,000 कोटीचे कर्ज आहे. त्यात सरकारच्या तिजोरीत एवढा पैसा शिल्लक आहे का? पण राज्यातील शेतकरी अतिवृष्टी, आसमानी संकट व पडते बाजारभाव यामुळे हवालदिल झाले आहेत. त्यामुळे कर्जमाफीशिवाय पर्याय नाही. पण राज्य सरकार यावर काय निर्णय घेईल यावर तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.